नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा मंडळी, पॉवर टिलर ट्रॅक्टरवाला काय आज मिळाला नाही, उद्या येणार आहे. त्यामुळे भर घालायचे. झेंडू आता उभा केलाय. झोपलेली झाडं बायकांनी उभी केल्यात बघा आता, हो का. आणि फुलांचं वजन झाडांचं कमी करण्यासाठी फुलं तोडणी चालू आहे. माल तोडाय चालू केलाय बायकांनी. हो का, पाऊस उतरलाय. हो का, आबाळ सगळीकडे आलेला आहे, दाखवते तुम्हाला. अरे बघा, हो का, फुलं तोडणी चालू आहे. इथं आमचे कारभारी दाद्या, हो का, संकेत राजे, आणखीन पूनम सुनबाईंचे मिस्टर नामदेवराव सुनबाई, हे बघा इथं युवराज, पूजा अक्का, शिलावहिनी, रुपा, मनीषा ताई, हो का, सगळ्यांची घाय चालली फुलं तोडण्याची. फुलं तोडली म्हणजे झाडांचं वजन कमी होईल, भर चांगली बसेल आणि झाडं पुन्हा कोलमडणार नाहीत वारा पाऊस आला तरी. त्यासाठी ही फुलं तोडणी चालू आहे. आणि पुन्हा राहिलेली झाडं पण उभी करायचेत. पॉवर टिलर बोलवलाय, पण आता काय पॉवर टिलर येऊ शकत नाही, आता उद्या सकाळीच येणार. हे बघा वातावरण पण दाखवते तुम्हाला. हे बघा इथं गड्डे निवडायचे चाललंय. सुरेश आप्पाच्या का इथं गड्डे आणायला गेली रिक्षा. इथं बायका हळदीचे गड्डे निवडतायत, कोंबारे आलेले मोडून काढतायत. हळद लागणीसाठी गड्डे तयार करायचं काम चालू आहे. आणि हे बघा, हे असं सगळं वातावरण तुम्हाला दाखवते पावसाळी कसं झालंय. ऊस मका सुद्धा पडलेली आहे, इतकं हे झालेलं आहे.
फुलं तोडायला आलो इथं तिथं पाहुण्याच्यात, मग झाल्यावर नीट करून घेऊ का काय करू?
हे बघा कसला आबाळ आले, बघितलं का. आता कामाची झुंबड चालू आहे. तर चला मंडळी, पहिलाच फुलांचा तोडा आहे आणि श्री गणेशा होत आहे आज बुद्ध पौर्णिमे दिवशी. फुलांना भरपूर दर मिळू दे, भरपूर माल येऊ दे, भरपूर बरकत होऊ दे शेतकऱ्याची. ही फुलं चांगल्या चांगल्या सगळ्या ह्याच्या ठिकाणी जाऊ दे, ईश्वराच्या चरणी जाऊ दे, चांगल्या शुभ मंगल कार्यासाठी जाऊ दे, ही स्वामींचरणी प्रार्थना आणि भरपूर दर मिळू द्या.
उद्या पूनमच्या मग काढणार आहे.
म्हणून आज पहिलाच फुलांचा तोडा चालू आहे नवीन झेंडूमध्ये. तर चला मंडळी, आपण किती फुलं निघाली ते पण तुम्हाला मी दाखवते नंतर. चला आपण फुले तोडूया.